सिन्नर अकोले रोड ते काळेवाडी या दरम्यान देवठाण ते म्हैसवळण घाट अंतर्गत रस्ता रुंदीकरण व मजबूतीकरण काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असून सदर काम लवकरात लवकर सुरू न केल्यास आंदोलन करण्याचा काकडवाडी, काळेवाडी, दराडेवाडी ग्रामस्थांचा इशारा. अकोले तालुक्यात आढळा विभागातील विशेषतः समशेरपूर परिसरात गेली पाच सहा वर्षापासून रस्त्यांची अतिशय दुरावस्था झाली असून रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. लोकसभा निवडणुकीअंतर्गत सर्व रस्त्यांना मंजुरी मिळून रस्त्यांची कामे सुरू झाली होती, परंतु लोकसभेनंतर विधानसभा निवडणूक संपली आणि रस्त्यांची कामे बंद पडली. सदर रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले असल्याने रोजच्या रोज छोटे मोठे अपघात घडत आहेत. समशेरपूर परिसरातीलच काळेवाडी ते सिन्नर अकोले रोडपर्यंत असलेल्या रस्त्यावर ज्या ठिकाणी सीडी कव्हरची कामे झाली आहेत ती कामे अतिशय निकृष्ट दर्जाची झाली असून त्यासाठी कोणत्या प्रकारचे सिमेंट वापरलं आहे आणि ठेकेदाराने केलेल्या सीडी वर्कचे काम वर्षभर तरी टिकेल काय अशी परिस्थिती आहे. निकृष्ट झालेल्या कामाविषयी स्थानिक नागरिकांनी प्रात्यक्षिक करून दाखवले. त्यात विशेष म्हणजे छोट्याशा दगडाने हळूवार मारले तरी सिमेंटचे बांधकाम पडून जात होते. आणि एक विशेष म्हणजे सदर शिर्डी वर्कचे काम जिथे झाले तिथे खरोखरच गरज आहे का याची सुद्धा अधिकाऱ्यांची चौकशी करावी. काही ठिकाणी सुद्धा केल्याचे दिसून येत नाही.
भराव.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रस्त्याच्या रुंदीकरणासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूने खोदाई करून रस्त्याची रुंदी सरकारी मापदंडाप्रमाणे होणे गरजेचे असताना रस्ता एकाच बाजूने खोदल्याचे सध्या तरी दिसत आहे. आणि असंच रुंदीकरण होणार असेल तर त्यांना कोणत्या अधिकाऱ्याने लेखी परवानगी दिली याची सुद्धा स्थानिक नागरिकांना कल्पना द्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. सदर रस्त्यासाठी वापरण्यात येणारी खडी गारयुक्त आणि ओव्हर साईज असलेली निकृष्ट दर्जाची चपडी खडी असल्याचे दिसून येत आहे. या अगोदरही अशाच खडीचा रुंदीकरणासाठी वापर केल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. काही ठिकाणी पूर्वी रुंदीकरण केलेल्या ठिकाणची खडी उचकटून रस्त्यावर आल्याचे चित्र दिसत आहे. याचा अर्थ काम दर्जेदार झाले नाही असाच आहे. मग स्थानिक अधिकारी काय झोपा काढत आहेत का? लाखो रुपये पगार घेऊन एसीत बसून काम करणारे अधिकारी जनतेकडे कधी लक्ष देणार असाही सवाल विचारला जात आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रस्त्याचे रुंदीकरण योग्य रुंदीत होईल का? निकृष्ट खडी, निकृष्ट सीडी वर्क, त्याचबरोबर डेंटरची मुदत संपली आहे काय हे सुद्धा उजेडात आले पाहिजे. आणि जर मुदत संपली असेल तर काम का लेट झालंय आणि याचा फटका रोज प्रवास करणाऱ्या सामान्य प्रवाशांनाच का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. याला कोण जबाबदार, अधिकारी की ठेकेदार, याचा सुद्धा तपास होणे गरजेचे आहे.
आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या सर्व निकृष्ट कामांचे ठेकेदारांनी जास्तीचे पैसे काढले आहेत का अशी कुजबूज नागरिकातून होत होती. सदर गोष्टीची पुष्टी होऊ शकली नाही, परंतु जर माहिती खरी असेल तर यात जबाबदार व्यक्तींवर वरिष्ठांनी कारवाई करण्याची गरज आहे. ठेकेदाराने काम घेतल्यानंतर रस्त्याचे खड्डे बुजवून वाहन चालकांना रस्त्याने त्रास होणार नाही अशा प्रकारचे काम सुरू केले पाहिजे होते, परंतु जे पाच वर्षापूर्वी रस्त्यांवर खड्डे आहेत ते सुद्धा तसेच आहे. म्हणजे याचा अर्थ या सर्व कामांकडे अधिकारी दुर्लक्ष करत असून याला स्थानिक अधिकारी सुद्धा जबाबदार असल्याचे चित्र सध्या तरी दिसत आहे. या ठिकाणी सध्या रस्त्यावर असलेली खड्डी ही निकृष्ट दर्जाची गारयुक्त खडी आणि मशीनने तयार केली चपटी खडी असल्याचे दिसून येत आहे.
हम्म. काय?
मग अधिकारी काय करतोय, झोपा काढत आहेत का, असा सवाल विचारला जात आहे. अधिकारी आणि ठेकेदारांच्या संगनमताने हे होते का? यात काही आर्थिक देवाणघेवाण झाली असावी असा स्थानिकांचा अंदाज आहे. त्यामुळे जनतेकडे दुर्लक्ष करून रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे करून लांबवले जात आहे का, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे.
हम्म. हम्म.
सदर कामाच्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने येत्या आठ दिवसात काही कार्यवाही न झाल्यास येत्या महाराष्ट्र विधानसभेच्या अधिवेशनात रस्ता कामाविषयी प्रश्न उपस्थित करण्यासाठी ग्रामस्थ प्रयत्न करणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. Bureau report, Shantaram Darade.
रस्त्याचं काम देवठाण चौफुली ते काळेवाडीपर्यंत हे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे.
हम्म. हम्म.
एक एका बाजूनी खडी टाकली, ती बी मुरमजे अशी
मग काय त्याच्यात?
उचकून गेली आखी.
उचकून गेली, रुंदीकरण नाहीये आणि एक बाजूची तशीच ठेवलेली.
रुंदीकरण नाहीये,
याचा अर्थ काय आहे बुवा नेमकी यांनी सांगायला पाहिजे. यांनी पैसे कशासाठी घेतले, का जनतेच्या सेवेसाठी घेतले, का यांनी कशासाठी घेतले बुवा, तुम्ही काय करू राहिले यांनी सांगायला पाहिजे ना.
काम वेळेत व्हायला पाहिजे ना.
असं चालू काम बंद झालेलं आहे.
चालू काम बंद झाले.
इथं लोकांची एवढे दळणवळ दळणवळणाची एवढी अडचण आहे.
आणि काम
हम्म.
या गोष्टी काय एवढं हे कोणी कोणी बोललं पाहिजे ना कोणतरी.
हे आता तुम्हीच बोललं पाहिजे ना, कोण बोलणार आहे नाही का?
मग आता आम्हीच बोलणार, मग त्याच्यामुळेच आम्ही बोलू राहिलोय ना. आणि दुसरी
काय
काम हे वेळेत झालं पाहिजे.
गोष्ट म्हणजे असे, हे जे मोरीचं जे काम केलेलं आहे यांनी, या मोरीला पाणी पण मारलेलं नाही.
त्याची
अतिशय चुकीचं
नि
त्याची धूळ उठू राहिली.
काम सगळं ते आता एक वर्षात सुद्धा त्याचं वाटोळ होऊन जाणार आहे. ती मोरीचं काम सुद्धा चांगलं झालेलं नाहीये. याच्या का कोणतरी लक्ष दिलं पाहिजे ना.
शे
पार म्हणजे चवच नाही, त्याला पाणी मारलेलं नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मग अधिकाऱ्यांना काय सांगणार तुम्ही आता याच्याविषयी?
अधिकाऱ्यांना आम्ही एवढंच सांगू इच्छितो का तुम्ही इथं काम व्यवस्थितरित्या करावं, अशी आमची सगळी नागरिकांची इथली स्थानिक नागरिकांची इच्छा आहे.
काम का आणूच नका, करूच नका. नाही तर मग काम आणू नका, करू नका.
काय काय मुद्दे आहे असं?
मुद्दे काय आता हे एक बाजूने आता एक बाजूने खडी पांगवली, दुसऱ्या बाजूनी तशीच ठेवली.
ते लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
इकून जी पांगवली ती उदगाळली, दुसरी तर पांगवेल नाही, तिला चव नाही, हिला चव नाही. यांनी फक्त पैसे घ्यायचं काम केलंय.
हा रस्ता आहे ना पूर्ण चुकीचा आहे. याच्यामध्ये ना पुरा रो मटेरियल वापरे वापरेले आणि व्यवस्थित काम नसेल होत आहे ना तर ठेकेदार कोण इडला?
आता ठेकेदार आपल्याला माहित नाही ना कोणी.
महादुकाळी.
बरं, काय अडचण तुमची रस्त्याच्या बाबतीत?
रस्त्याच्या बाबतीत अडचण अशी आहे माझी का माझ्या तीन गाड्या चालू आहे डेअरीच्या, त्यामध्ये असं आहे प्रॉब्लेम का मला दिसड गाडी बदलावं लागती, कुठं गाडी बंद पडती, कुठं पंक्चर होईल, कुठं ज- हे पडत, पाट्या तुटात्यात.
हम्म. हम्म. कशामुळे पाटे तुटत?
मग हे तुमचे रस्ते सुरळीत आहे, त्याच्यामुळे पडतच ना.
हम्म. याला कोण जबाबदार आहे काय?
त्याला जबाबदार आहे हे सर्वसामान्य शेतकरी.
शेतकरी. नाही नाही, मग तुम्ही अधिकाऱ्यांना काही सांगणार की असं असं चालू
नाही, अधिकाऱ्यांना काहीच सांगायचं नाही, त्यांनी त्यांचा पगार घ्यावा आणि त्यांच्या बायका पोसावा.
हम्म.
हा.
बरं, आता हे किती दिवसापासून काम चालू आहे तुमचं आता?
आता आमचं जवळजवळ दीड वर्ष झाले. हे जे बोलतात हे बी त्याच्याच मध्येच आहे.
काम चालू आहे.
हे वर्ष नाही, दीड वर्ष झाले या कामाला.
हम्म. कामाचा दर्जा कसा काय वाटला तुम्हाला?
कामाचा दर्जा एकदम स्टँडर्ड आहे, त्यांनी येऊन पावा.
हम्म. म्हणजे अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष आहे बुवा इकडं असं तुम्हाला म्हणजे.
अहो लक्षच नाहीये, दुर्लक्ष म्हणल्यापेक्षा लक्षच नाहीये.
बरेच वर्ष झाले रस्ता खराब आहे.
हा हा.
मोटरसायकल वाकड्या तिकडे चालतात, धक्के लागतात काही वेळा मोटरसायकल मोटरसायकल
तुमची दुधाची गाडी
चार वेळेस पंक्चर झाली.
थांबा, थांबा, थांबा.
पंक्चर होतात, गाड्यांना धक्के लागलेत मोटरसायकलवाल्यांना. हे रस्ता आता नुसतं चालू केलं, दोन महिने चालू ठेवलं, नंतर ते लक्ष द्यायना, काही करीना. आम्ही फार त्रस्त झालोय, पण आता काही नाही आहे, शासनानं लक्ष देईना. तेवढं करून घ्यायला पाहिजे बुवा, नाही तर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. इथे खड्डे बिड्डे लय मोठे.
बेंगळवाडी.
प्रवास आहे, कंबार कामातून गेलाय, दवाखान्यात जायची पाळी आली बा.
काय अधिकारी लक्ष देत नाही असं वाटतंय का तुम्हाला?
अधिकारी अजिबात लक्ष देते नाही, हे तुम्हाला सांगतो.
हम्म.
हे रुंदीकरण केलंय, फक्त मोऱ्यांचं केलंय.
हम्म.
हं?
नाही, दर्जेदार आहे का ते रुंदीकरण केलंय ते दर्जेदार?
नाही ना, नाही ना हो.
काय कसं काय वाटतं तुम्हाला मोऱ्यांचं काम?
हं?
मोऱ्यांचं काम कसं काय वाटतं तुम्हाला? काय पाहिलं का तुम्ही? पाणी बिणी मारताना त्यांना कधी?
काहीच नाही, काहीच नाही, पाणी नाही, काही नाही त्याला.
अजून काय रस्त्याविषयी काय खडी कशी वापरली जाते काय?
मंजूर व्हायली मग ते का व्हायना?
नाही रे, ते दुकान बंद झालं.
बरं. खडीकरण जे चालू आहे, खडी कशी वापरली जाते बघितली का तुम्ही?
खडी एकदम अं, डीम आले, वर्ष झाली, सगळे डीक टाकून ठेवले, फक्त का कशा टाकले हे दार आहे ना, बदलून टाका कोणी.
आमदाराला सांगा म्हणा लवकरात लवकर रस्त्याचं काम चालू करा बुवा.
आणि आमच्या पट्ट्यात म्हणा कॉन्ट्रॅक्टर सुद्धा खूप स्टँडर्ड दिलेले आहेत.
तिकडे घे.
आतापर्यंत हे खड्डे बुजवायचे पैसे का नुसते जेवढ्या गाड्या मोडल्या का त्याचे पैसे गोळा केले असते तरी रस्ते झाले असते. आणि आता काय राहिलं त्याच्यामध्ये? काय कोणाला सांगायचे, कोण करणार आहे?
दोन दिवसात जर तुमचं काम जर चालू होत नसेल ना तर आम्ही ना रस्ता आंदोलन करून रस्ता बंद करू.